दुर्ग बाणकोट उर्फ हिम्मतगड. स्वराज्याची सागरी हद्द सुरक्षित राखण्याच्या दृष्टीने संपूर्ण किनारपट्टीवर दुर्गशृंखला उभारलेली पाहायला मिळते. यात बरेच दुर्ग अत्यंत बेलाग आणि बलाढ्य, पण बऱ्याच ठिकाणी अत्यंत छोटे पण बळकट कोट सुद्धा उभारले गेले. बाणकोट सावित्री नदीच्या खाडीमुखाशी आहे. सावित्रीचा प्रवाह रायगडच्या घेऱ्यातून पुढे जात सिंधू सागरास मिळतो. या जलवाहतुकीच्या दृष्टीने हे मोक्याचं ठिकाण होते. हा दुर्ग मराठ्यांच्या ताब्यात आल्यानंतर त्याचं भौगोलिक महत्त्व लक्षात घेऊन तो कायम राखण्याच्या दृष्टीने सतत प्रयत्न झाले. कान्होजी निवर्तल्यानंतर संभाजी आंग्र्यांनी बाणकोटवर मोहीम काढली. सरदार बंकाजी नाईक महाडिक यांनी हा कोट जिंकून घेतला. मराठ्यांच्या दौलतीतला हा भक्कम दुर्ग सुस्थितीत आहे. वेळासला कधी येणं झालं तर बाणकोट आवर्जून पहा.